नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. परस्पर वादामध्ये एक जण गंभीर जखमी. धारदार विळ्याने वार केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल. हुपरी पोलीस ठाणे हुपरी यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर येथील तानाजी बाबासो पाटील, राहणार रेंदाळ, हे आपल्या शेतामधील पाण्याचा पंप दुरुस्त करत असताना शंकर सीताराम पुजारी, राहणार लक्ष्मीनगर रेंदाळ, हे त्या ठिकाणी येऊन त्यांना शिवीगाळ करत जीवे मारणे धमकी दिली व हातातील धारदार विळ्याने त्यांच्या हातावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. याबाबतचा गुन्हा हुपरी पोलीस ठाण्यामध्ये शंकर सीताराम पुजारी यांच्यावर नोंद झाला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे साहेब करीत आहेत. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन खुडुबाई, हुपरी.
Audio Jungle.